मी कुठून देणार आहे तुम्हाला? गावात यायला मला रस्ता आहे का? रस्ता करून दे येते. तुम्ही या.
हे काय रस्ता आहे मग?
वस्तीवर का असं बसून कसं चालायचं हो मॅडम?
मी हे बघा, पाणी उतरू द्या, मी येते. आता मला तुम्ही याच्यावर मी तुम्हाला काही सांगू शकत नाही.
अहो पण
नाही नाही, पाणी उतरू द्या ना, मग गावात येते. मी येणार कशी तुमच्याकडं?
इकडे रस्ते नाही काय म्हणा?
तुम्ही तुम्ही कॅनलने कसं गेला हो वस्तीवर? अहो मॅडम, तुम्ही असं हे बोलू नका. मी काय म्हणतो, गाव महत्वाचं आहे आपल्याला, गावात पाणी नाही अहो. हॅलो,
बघा गव्हाणे, तुम्हाला ट्रॅक्टर पाठवले होते तीन गावात, तुम्ही त्या ट्रॅक्टर मध्ये बसून आला नाहीत. तुमची सोय मी कशी करायला पाहिजे?
थांबा थांबा, कुठे ट्रॅक्टर पाठवला होता?
गावात ट्रॅक्टर पाठवले होते तीन, पोलीस पाटील साक्षीला आहे, माझ्याकडे व्हिडिओ आहेत त्या लोकांचे.
अहो, पोलीस पाटलाला पाठवा इथं गावात. तुम्ही या समोर, तुम्ही वस्तीवर का असं बसून कसं चालायचं मॅडम?
काय मी हे बघा, पाणी उतरू द्या, मी येते. आता मला तुम्ही ह्याच्यावर मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. पाणी उतरू द्या, मी येते.
अहो पण हो मॅडम, पाणी ग- गावात आले हो, शेतात नाही.
नाही नाही, पाणी उतरू द्या ना, मग गावात येते. मी येणार कशी तुमच्याकडं?
तुम्ही तुम्ही कॅनलने कसं गेला हो वस्तीवर?
पॅनेल कसं गेला म्हणजे मला सर्वे करायला सांगितलं तर मी सर्वे करायला. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही साहेबांना विचारा आणि माझी सोय करा, मी गावात येते.
अहो अहो मॅडम, तुम्ही असं हे बोलू नका. मी काय म्हणतो, गाव महत्वाचं आहे आपल्याला, गावात पाणी नाही अहो.
गावात शेतातली, गावात गावातलीच लोक इथं आलेत राहायला का ब- शेतातले आलेत?
गाव किती आहे, शेत किती आहे, वस्ती किती आहे, त्या ह्याला तर काय फरक आहे का नाही? जास्त
वस्तीवरची लोक किती आले तुम्ही मला सांगा, तुम्ही द्या आकडेवारी मला.
हो मान्य, वस्तीवर देऊ नका आम्ही म्हणत नाही, पहिलं त्यांना द्या आणि नंतर तर आम्हाला द्या ना.
नाही नाही, मी कुठून देणार आहे तुम्हाला?
हं?
गावात यायला मला रस्ता आहे का? रस्ता करून द्या, येते. तुम्ही या न्यायला मला.
कुठून देणार म्हणल्यावर कसं हो मॅडम?
नाही नाही, मला तुम्ही काय करा, न्यायला या मला, मी तुमच्या सोबत येते.
आता हो बोलता आता तुम्ही आडवं करता, मला कसं आडवं बोलता मॅडम? असं कसं हो, सांगा बरं तुम्ही.
तुम्ही मुद्दामून मला असं करू नका. तुम्हाला पाणी हो या.
हो मुद्दाम करायचं काय संबंध आहे मॅडम? आम्ही ग- ग्रामस्थ, गावातले माणसं, आम्ही- आम्ही साधी भोळी माणसं, आम्ही ग- मुद्दाम करायला काय काय संबंध आहे का आमचा?
अहो मग तुम्ही असं का करताय मला सांगा. तुम्हाला ट्रॅक्टर मध्ये बसून या म्हणून सांगितलं होतं का नाही मी त्या दिवशी?
काय केलं तुम्हाला? नाही. हो मॅडम, एक मिनिट ऐका, तुम्हाला काय आडवं बोललो?
नाही नाही, तुम्हाला मी त्या दिवशी काय सांगितलं होतं, तुम्ही ट्रॅक्टर मध्ये बसून या.
तुम्हाला काय वाकडं बोललो मी?
ऐका तुम्ही माझं, तुम्हाला मी त्या दिवशी काय सांगितलं, तुम्ही ट्रॅक्टर मध्ये बसून या, तुमची सोय आम्ही करतो इथं.
हा,
तुम्ही कोणच लोक आला नाहीत.
ट्रॅक्टर कुठला आणायचा?
तीन ट्रॅक्टर विरवडच्या डेपोटीनं दिनकर पवारनी, मी तिथं होती, दिनकर पवार, मी, विरवडची लोक, शंभर लोक तिथं होती.
प- ह्याला पाठवलं होतं.
त्या लोकांनी ट्रॅक्टर पाठवले, मी त्यांना रिक्वेस्ट करून ट्रॅक्टर पाठवले तुमच्याकडे, पण तुम्ही कोणच बसून आला ना.
मग कुठे गेला ट्रॅक्टर मग?
अहो आता नाही आला ट्रॅक्टर, तीन दिवसापूर्वी आला होता ट्रॅक्टर.
आणि मग ती ती तीन दिवसापूर्वीचा ट्रॅक्टर कुठे गेला?
पोलीस पाटलाला विचारा, पोलीस पाटील ट्रॅक्टरच्या बरोबरच होते.
अहो पोलीस पाटलाला विचारायचा माझा काय संबंध आहे? ते तुम्ही विचारा ना त्याला.
मग काय करा तुम्ही, तुम्हाला मी चांगलं सांगते, तुम्हाला जर माझ्या म्हणजे जाणून बुजून त्रास द्यायचा असेल तर तुमचं.